प्रभाग क्रमांक पाच भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, आपल्या शहराचे नवीन अध्यक्ष, नूतन अध्यक्ष माननीय रोहिणताई तडवळकर यांना आम्ही निवेदनासाठी आलो. जे परवा प्रभाग पाच म्हणजे जे प्रवेश दिला गेला ते चुकीच्या पद्धतीने दिला आणि चुकीच्या वेळी दिला. जे विरोधक आपले मोदी साहेबाला शिवाय दिले, फडणवीस साहेबाला शिवाय दिले, माननीय आमदार विजय देशमुखला शिवाय दिले आणि भाजपचे उमेदवार पाडासाठी प्रयत्न केले त्यांनाच प्रवेश दिला. ज्या ज्यांना प्रवेश दिला ते गुंड प्रवृत्तीचे लोक असून एक तर एक ज्याला प्रवेश दिला तो तडीपार आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यकर्ता मोरे याला लाथाबुक्क्यांनी लाका लाड लाकडा दांडक्याने मारहाण करून जखमी केला. त्याच गुंडाला, तडीपार गुंडाला वर्षा बंगल्यावर जो प्रवेश दिला, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं कार्य आमच्या सगळे जे काम करतात त्यांचं त्यांचं मन जर खचलं, भारतीय जनता पार्टी खचला, आमचा अपमान झाला. आमच्या भावना कळण्यासाठी आम्ही आत्ता ताईकडे आलो. नक्कीच ताई म्हणले तुमच्या भावना आम्ही प्रदेशात कळू. आम्ही म्हणलं पालकमंत्री सन्मान्य गोरे साहेब हे पालकमंत्री जिल्ह्याचे आहेत, त्यांच्यावर संपूर्ण डिपार्टमेंट आहे. जे काही लोक प्रवेश केलेत त्यांचं त्यांचे गुन्हेगार तपासावी आणि ज्यांनी राष्ट्रीय सेवक संघाचा कार मोरे नावाच्या युवकाला ज्या बाळ्यामध्ये जे मारहाण केली अमानुष, जो तो कार्यकर्ता पंधरा सिव्हिलमध्ये सिव्हिलमध्ये ॲडमिट होता, त्याला कोणी बघायला आलं नाही. ज्यांनी मारलं, ज्याच्यावर गुन्हा दाखल, पेपरला बातमी आहे, गुन्हा दाखल झाला, त्याच गुंडाला प्रवेश दिल्यामुळं त्या गोष्टीला आमचा विरोध आहे म्हणून आम्ही आज इथं निवेदन द्यायला आलो.
तुम्ही तुम्ही असं म्हणालात तुम्ही असं म्हणालात की अ, काही तडीपार गुंडांना सुद्धा प्रवेश दिलेला आहे. कोण आहे तो तडीपार गुंड?
तडीपार गुंड बाळू गुंड, बाळू तांबे नावाचा गुंड आहे बाळ्या बाळ्यामध्ये दारू धंदा करतो, तो तडीपार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्याला जखमी केला आहे, त्याचे गुण फौजदारवाडीला गुन्हा नोंद आहे.
आता तडीपार आहे का तो? विद्या तरी त्याला प्रवेश दिला वर्षा बंगल्यावर.
हो, आता तडीपारच आहे तो. हो, चौकशी करा गोरे साहेबांनी, संपूर्ण जिल्हा त्यांच्या ताब्यात आहे, त्यांनी मंत्री आहेत, त्यांच्याकडे डिपार्टमेंट आहे, त्यांच्याकडे सगळे रिपोर्ट असतात, त्यांनी रिपोर्ट घ्यावा. आणि फडणवीस साहेबाचं जे फडणवीस सांगितले की कार्यकर्त्याच्या अंदाज होता, आम्ही त्यांच्या पाठीशी आहे म्हणून आम्ही फडणवीस शब्दावर आम्ही आज इथं आलो, कार्यकर्त्याला न्याय मिळेल अपेक्षेने आलो.
त्या एका त्या एका
संघाच्या कार्यकर्त्याला पण
आठ ते दहा दिवस झालं,
एका व्यक्तीला
त्यांनीच मारहाण.
हो, संघाचा कार्यकर्ता मोरे म्हणून त्याच्यावर अमानुष मारहाण करून त्याच्या पाय फ्रॅक्चर केले, पंधरा दिवस सिव्हिलमध्ये ॲडमिट होता.
आठ ते दहा दिवस झालं तुम्ही
एकाच व्यक्तीचा विरोध आहे का अजून कोण आहेत?
आणि आणखी जे प्रयोग दिले सगळे त्यांचे रेकॉर्ड तपासा, पक्षाच्या विरोधात काम केलेत ते तपासा.
नाही, काही दिवसांपूर्वी
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता बाळ्यामध्ये पक्ष संघटनाची ताकद नसताना पक्ष वाढवला, आज पक्ष वाढवला असताना कुठलीही गरज नसताना पक्षामध्ये त्यांना याची आज भारतीय जनता पार्टी प्रस्थापित लोकांना डावलून सामान्य कार्यकर्ते प्रत्येक लोकसभा विधानसभेला लीड दिलेला आहे. जर लीड दिला असताना हे गुंडप्रवृत्तीचे लोक पक्षात का, असा आमचा सामान्य कार्यकर्ता सवाल आहे.
काही दिवस काही दिवसांपूर्वी दिलीप मानेंना प्रवेश द्यायची चर्चा सुरू झाल्यामुळे सुभाष, ऐका ना, ऐका ना, प्रश्न ऐका ना, ऐका ना हो, अहो प्रश्न तर ऐका पहिला, अहो प्रश्न तरी ऐका ना, अहो प्रश्न ऐका,
ते मला ते आमच्या वार्डापुरतं बोलतो, आम्हाला बाकीचं वरचे लोक आम्ही बोलू शकत नाही. नाही नाही, आम्ही सरळ सांगतो ना, आमच्या वार्डापुरतं आम्ही समज सांगालो, आम्ही शहराचं राजकारण
बरोबर,
अहो
एवढं मोठे नाही.
आठ आठ ते दहा दिवस झालं प्रवेश देऊन, मग आजच कसं काय
अरे थांब ना, थांब, ऐका ना, ऐका ना,
हो, आम्ही कार्यकर्ता खचला, भीती दाखवायला, आमचं तिकीट फिक्स झालंय, पण फडणवीस साहेब शेत दिलंय, भीती दाखवले त्यांनी. मग आम्ही सगळ्यांनी विचार करून आम्ही आज आलो.
सुभाष देशमुखांना विचारात न घेता तिथले दक्षिणमधले प्रवेश झाले, उत्तरमधले उत्तरमधले प्रवेश मालकांना विचारता होतात का?
नाही, ते आम्ही शहर लेवल काय बोलू शकत नाही. आम्ही वार्डातले छोटे कार्यकर्ते प्रभाग क्रमांक पाच मध्ये आम्हाला विश्वासात प्रवेश देताना विश्वास घेतल्यामुळेच आम्ही सांगायला आलो त्यांना.
हो, उत्तर तुम्हाला विश्वासात घेत घेत नाही का कोण? पालकमंत्री असू दे किंवा शहर अध्यक्ष, शहर अध्यक्ष असू दे किंवा पालकमंत्री असू दे किंवा तिथले आमदार असू दे, तुम्हाला विश्वास.
पालकमंत्र्याला आम्ही अजून भेटलो पण नाही, पालकमंत्री आम्हाला भेटले पण नाही, कधी चौकशी करायला नाही, कार्यकर्ता कोण आहे काय आहे. डायरेक्ट प्रवेश दिला गेला ह्या लोकांना.
मालकांशी काय बोलणं झालं का या संदर्भात?
आमचा प्रभाग पाच मधला विषय आहे, पाच मध्ये आम्ही काम करतो, आमच्या अन्याय झाल्यामुळे आम्ही शहर अध्यक्षाला भेटायला आलो.
आता तुम्ही काय निर्णय घेणार?
काय निर्णय नाही, आम्ही पार्टीचं कामच करणार आहे. फक्त ज्या लोकांना प्रवेश दिला त्यांची शहानिशा करावी, त्यांचं त्यांचं गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासावी आणि त्यांना पक्षातून बाहेर काढावं असं आमची विनंती.
पालकमंत्री स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता प्रवेश करतात असं म्हणायचं का शहरामध्ये?
आमच्या प्रभाग पाच मध्ये पालकमंत्र्यांनी आम्हाला किंवा विश्वासात न घेता त्यांची आम्हाला कार्यकर्ता म्हणून विश्वासात न घेता त्यांना प्रवेश दिला तर आमचा विरोध आहे.
शहर अध्यक्ष आता काय म्हणले की सहा महिन्यात मी
शहर अध्यक्ष म्हणले तुमच्या
प्रश्न घेऊ द्या.
शहर अध्यक्षांनी म्हणले तुम्ही सहा महिने झाल्यापासून आमच्याकडे आलो नाही का? हो खरं आहे, कारण कार्यकर्ता खचला आहे, गेले सहा महिन्यापासून प्रवेश चालू आहे, जोपर्यंत प्रवेश मिळत नाही तर आम्ही अगोदर कसं बोलायचं? जेव्हा ह्या लोकांना प्रवेश दिला तेव्हा आम्ही सगळे कार्यकर्ते एकत्र शहर अध्यक्ष भेटायला आलो. तर शहर अध्यक्षांनी सांगितले तुमच्या भावना मला कळलेत, मी बी तुमच्या सगळे समदुःखी आहे, माझ्यावर बी अन्याय झाला महापौर असताना, म्हणले आपण मिळून जाऊ चव्हाण साहेबाकडे म्हणले.
शहराध्यक्षांनी एक तुम्हाला प्रश्न विचारला की ज्यावेळेस माझ्या आम्ही ज्यांच्या विरोधात आयुष्यभर लढलो त्या शोभा बनशेट्टी ज्या आहेत त्या महापौर झाल्या, त्यावेळेस मग कार्यकर्ते कुठे गेले होते? त्याला आपलं काय उत्तर असणार आहे?
तेव्हा आम्ही कार्यकर्ते छोटे होतो, आम्ही मतदानचा अधिकार होतो, त्या ज्या गोष्टी त्या आम्हाला झालेल्या आम्हाला काय माहीत नाही. आम्ही प्रभाग क्रमांक पाचचे कार्यकर्ते आहोत, प्रभाग क्रमांक पाचमध्ये चुकीचा निर्णय झाला आहे त्या संदर्भात आम्ही आलो.
आता तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, त्यांना प्रवेश कायम तसंच राहिला, तर तुम्ही काय निर्णय घेणार?
आम्ही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टीचं कार्य करणार, नक्कीच आम्हाला न्याय मिळेल अशी आम्ही अपेक्षा ठेवतो.
Like, subscribe, click on the bell.